Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी एकदम जबरदस्त आहे आणि तिची चव जर म्हणाल तर एक नंबर जबरदस्त चव आहे. आता तुम्ही म्हणाल ही साधी भजी तर दिसतात, याच्यात काय जबरदस्त? तर तुम्ही ही भजी जेव्हा करून खाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की ह्या भज्याची चव किती जबरदस्त आहे. आता माझा रात्रीचा जो शिल्लक राहिलेला भात होता ना, त्या भातापासून मी ही ताकातली भजी केलेली आहे. आता ताक वापरून ही भजी केल्यामुळे काय होतं, ही भजी पचायला सुद्धा खूप हलकी फुलकी असतात आणि घरातलेच सगळे मसाले वापरून मी ही भजी तयार केलेली आहे. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भजी नक्की ट्राय करू शकता. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील आणि घरातील सगळ्यांना आवडतील हे मी नक्की तुम्हाला सांगू शकते. आता आपला रात्रीचा शिल्लक राहिलेला भात असेल तर आपण काय करतो, त्याला फोडणीचा भात करून खातो. तर तसा फोडणीचा भात न करता अशी भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता ह्या बाउलमध्ये मी हा माझा जो रात्रीचा शिल्लक राहिलेला भात आहे तो काढून घेते. हे पहा, हा माझा एवढा भात शिल्लक राहिलेला होता. आता जरुरी नाही की रात्रीचा शिल्लक राहिलेल्या भातापासूनच तुम्ही ही भजी करायची, तुम्ही ताजा भात करून सुद्धा ही भजी करू शकता. आता हा भात जो आहे तो मी हाताने असा चुरून घेते. हाताने चुरायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातले आणि 1 चमचा बेसनचं पीठ घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक कापून घातली आहे. तुमच्या घरात लहान मुलं खाणारी असतील तर हिरवी मिरची तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा हळद पण घातलेली आहे. आता हे सगळं साहित्य छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी हे 1 चमचा ओवा घातला आहे आणि आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं असं छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी हे ताक घालणार आहे. ताक थोडंसं घट्ट आहे, खूप जास्त पातळ नाही आहे, थोडंसं घट्ट आहे. तर हे ताक मी आता आधी अर्धा ग्लास घातलेला आहे आणि आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता ताक तुम्हाला जेवढं तुमचं भाताचं प्रमाण आहे त्यानुसार तुम्हाला ताक लागू शकतं. आता हे छान मिक्स करून घेतले. आता उरलेलं ताकसुद्धा मी याच्यामध्ये घालते आहे. हे पहा, ताक जरुरी नाही की ते आंबटच असलं पाहिजे, आंबट ताक नसलं तरी चालेल, तरीसुद्धा भजी खूप छान होतात. तर आता हे छान असं आपलं बॅटर तयार झाले. त्याच्यात मी 1 चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे आणि आता हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान असं मिक्स करून घेतलं मी.
ही बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी पाहिजे आपल्याला. हे पहा. आणि आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झाले. आता त्याच्यामध्ये मी ही भजी एक एक करून तळण्यासाठी सोडते आहे. खूप मस्त चव लागते ह्या भज्यांची. शिल्लक राहिलेल्या भाताचा नेहमी आपण फोडणी देऊन खातो ना, त्यापेक्षा तुम्ही ही भजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. तर आता ही भजी सगळी मी तेलामध्ये फ्राय करायला सोडली आहेत. आता खालून छान फ्राय झाली की ती आपण अशी हलवून घ्यायची आहेत. दुसऱ्या बाजूने पण छान फ्राय करून घ्यायची आहेत आणि मीडियम गॅसवरती तळायची आहेत भजी. मोठ्या गॅसवरती तळायची नाही आहेत, नाहीतर मग ती वरून करपतील आणि आतमध्ये अशी पिठळ राहतील, म्हणून मध्यम गॅसवरती भजी तळायची आहेत. आता ही छान तळून झाली आहेत. हे मी ह्या टिश्यू पेपरवरती काढून घेते. हे बघा, तुम्ही खरोखर ही भजी नक्की ट्राय करून बघा. जरुरी नाही आहे की तुम्ही शिल्लक राहिलेल्या भाताचीच करावी, तुम्ही ताजा भात करूनसुद्धा ही भजी तुम्हाला खावीशी वाटली तर करू शकता. तर अशी ही आपली शिल्लक राहिलेल्या भाताची ताकातली भजी तयार झालेली आहे. ही तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला एक नंबर लागतात आणि आपण याच्यामध्ये ताक घातलेलं आहे त्यामुळे तर ही पचायला हलकी फुलकी आणि चवीला खूप छान लागतात. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुम्ही कधी करायचं आहे, तुम्ही पहिल्यांदाच जर माझी रेसिपी पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. अदरवाईज प्रत्येक वेळेस रेसिपी बघताना सबस्क्राईब करायचं नाही आणि रेसिपीला लाईकसुद्धा करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करायची आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान रेसिपीसह.